महानगरपालिकेच्या सभागृह नेतेपदी नगरसेवक गणेश कवडे यांची निवड झाली असून कवडे यांनी शुक्रवारीच पदभार स्वीकारला. यावेळी कवडे समर्थकांनी महापालिकेच्या आवारात फटाक्यांची आतषबाजी तसेच गुलालाची उधळण करून जल्लोष केला. महानगरपालिकेतील सभागृह नेतेपदी शिवसेनेचे नगरसेवक गणेश कवडे यांची निवड झाली आहे. महापौर सुरेखा कदम यांनी या नियुक्तीचं पत्र देताच कवडे यांनी शुक्रवारी सकाळी सभागृह नेतेपदाचा पदभार स्वीकारला. यावेळी शिवसेना उपनेते अनिल राठोड, जंगले महाराज शास्त्री, महापौर सुरेखा कदम, स्थायी समिती सभापती सुवर्णा जाधव, सभापती सारिका भूतकर, संभाजी कदम, मावळते सभागृह नेते अनिल शिंदे, सचिन जाधव, सुनीता मुदगल, बाळासाहेब बोराटे, विक्रम राठोड आदी उपस्थित होते. शिवसेना उपनेते राठोड यांनी शिवसेनेनं संघटनात्मक पातळीवर घेतलेल्या निर्णयानुसार कवडे यांची या पदावर नियुक्ती केल्याचं सांगत त्यांच्याकडून चांगलं काम होईल असा विश्वास व्यक्त केला.
शिवसेनेचे नगरसेवक गणेशजी कवडे यांनी आज पदभार स्वीकारलेला आहे विरोधी पक्षनेत्याचा. आपण पाहतोय का कार्यकर्ते आनंदामध्ये, शिवसेनेमध्ये सुद्धा अत्यंत आनंदाचं वातावरण पसरलेलं आहे. आणि आमचे जे पूर्वीचे शिवसेनेचे नगरसेवक होते सुरेश पहलवान शेळके यांनी हे पद घेतलं होतं, त्याच्यामुळं गणेश कवडेला सुद्धा त्या पदावर देणे किंवा ते ते पद त्यांना हे करणं, भूषवणं शिवसेनेच्या दृष्टिकोनातून आणि सुरेश पैलवान शेळकेच्या दृष्टिकोनातून तिथल्या कार्यकर्त्याच्या ज्या भावना होत्या त्या भावना नालेगावच्या जपण्याचं काम शिवसेनेने या ठिकाणी केलेलं आहे. आतापर्यंत महापौर होत असताना जितके शब्द शिवसेनेने दिले होते ते सगळेचे सगळे खरे केलेले. म्हणून या नगर शहरामध्ये शिवसेनेवर सर्वसामान्य जनतेचा विश्वास आहे का शिवसेना जी बोलती ते करून दाखवती. नुसतं वल्गना करणे किंवा नुसती पोस्टरबाजी करणे हे शिवसेनेने कधीच केलेलं नाही. शिवसेनेने केलेलं आहे तो विकासाचं काम केलेलं आहे.
सभागृह नेते कवडे यांनी सभागृह नेतेपदाच्या माध्यमातून जनहिताची कामं करण्याची ग्वाही दिली.
श्री गणेश चतुर्थी या चतुर्थीच्या मुहूर्तावर आज मी महानगरपालिकेच्या सभागृह नेता या पदाचा पदभार स्वीकारलेला आहे. पदभार स्वीकारताना या ठिकाणी मनस्वी आनंद होत आहे, पण जबाबदारी देखील तितकीच वाढत आहे. नगर शहराचे लोकप्रिय माजी आमदार अनिल भैया राठोड, माजी मंत्री, शिवसेना उपनेते, आमचे मार्गदर्शक, त्याचप्रमाणे महापौर सौ सुरेखाताई कदम, आमचे शहर प्रमुख दिलीपजी सातपुते, त्याचप्रमाणे सभापती सुवर्णताई जाधव, महिला बालकल्याणच्या सभापती भुतकरताई, उपसभापती मुदगलताई, सर्व आमचे नगरसेवक मित्र, माझ्या या सभागृह नेते पदाला लौकिकास असं साजेसं कार्य मी निश्चितच पुढील काळात करील. आणि शिवसेना व भारतीय जनता पक्ष या ठिकाणी सदाजी देवगावकर आलते, सचिन पारखे आलते, दत्ताभाऊ कावरे हे देखील या ठिकाणी उपस्थित, त्यांचा देखील मी आभार व्यक्त करतो. आणि भविष्यामध्ये शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष या दोन्ही पक्षांचं मेळ कसा साधता येईल, भाऊजी कोरगावकर हे देखील या ठिकाणी येणार होते, पण काही कारणास्तव त्यांना या ठिकाणी येता आलं नाही. त्या ठिकाणी दहीहंडी उत्सवाची मुंबईमध्ये जोरदार तयारी असते, त्यामुळं त्यांनी सांगितलं की येत्या पंधरा सोळा तारखेला आम्ही महानगरपालिकेत सर्व नगरसेवक बसणार आहोत. हिंदुहृदय सम्राट सरसन्मती बाळासाहेब ठाकरे, आमचे पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे, युवासेना प्रमुख आदित्यजी ठाकरे, त्याचप्रमाणे नगर शहरातील आमचे शिवसेनेचे नेते माजी मंत्री अनिल भैया राठोड या सर्वांच्या आशीर्वादानं, आमचे कैलासवासी मामा सुरेशराव शेळके यांच्या आशीर्वादानं मी निश्चित लौकिक असं साजेसं नगरकरांच्या कार्य भविष्यात करून दाखवीन.
शिवसेनेकडून निवडून आलेल्या कवडे यांना महापालिकेतील पद मिळण्यासाठी त्यांचे समर्थक आग्रही होते. नालेगाव भागाला सभागृह नेतेपद मिळाल्यानं कवडे समर्थकांनी फटाके वाजवून तसेच गुलालाची उधळण करीत जल्लोष केला. प्रतिनिधी यतीन कांबळे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.